नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. किनवटच्या उर्दू शाळेत घुमला मतदार जागृतीचा पोवाडा. जवाहरुल उलूम उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये मतदार जागृती गीते, मतदार शपथ व संकल्पपत्र उपक्रम घेण्यात आला. नेहमी कव्वाली, हिंदी गीते सादर होणाऱ्या उर्दू शाळेत मतदार जागृतीनिमित्त पहिल्यांदाच मराठी भाषेत पोवाडा सादर झाल्याने आगळीवेगळी अनुभूती घेतल्याचा उत्साह सर्वांच्या चेहऱ्यावर दिसू लागला. किनवट नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शारदा चौंडेकर, मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विवेक कांदे व नायब तहसीलदार तथा अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी चंद्रशेखर सहारे यांच्या मार्गदर्शनाखाली गट शिक्षणाधिकारी तथा नोडल अधिकारी अनिल अनिलकुमार महामुने यांच्या मार्गदर्शनाखाली मतदार जनजागृती स्वीप कक्षाच्या वतीने विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. याच अनुषंगाने येथील जवाहरुल उलूम उलूम उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये मतदार जागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी गट शिक्षणाधिकारी तथा स्वीप कक्षाचे नोडल अधिकारी अनिलकुमार महामुने यांनी मतदानाचे कर्तव्य यावर सविस्तर मार्गदर्शन केले. प्राध्यापक डॉक्टर मार्तंड कुलकर्णी यांनी पोवाड्यातून मतदानाचे महत्त्व सांगितले. रुपेश मुनेश्वर यांनी मतदार ज- जागृती गीत सादर करून विद्यार्थ्यासह सर्वांकडून घोषवाक्य म्हणून घेतले. रुपेश मुनेश्वर यांनी मतदार शपथ घेतली. उत्तम गानिंदे यांनी निवेदनातून लोकशाहीला प्रगल्भ करण्यासाठी आपले हक्क, कर्तव्य व मतदानाच्या अधिकाराचे महत्त्व विशद केले व प्रत्येकाने आपल्या आईवडील पत्र लिहून सर्व कामं धंदे सोडून मतदान केंद्रावर जाऊन संविधानाने दिलेला आपला हक्क, मतदानाचा हक्क बजावावा व आपली लोकशाही बळकट करावी असे पत्र लिहिण्याचे आवाहन सर्व विद्यार्थ्यांनी केले. याप्रसंगी मुख्याध्यापिका आसमा खातून, अब्दुल गफूर, अध्यापक शेख युनुस, इशरत देशमुख, सनाउल्ला खान, शेख अबी शेख इब्राहिम, फशीउल्ला रहमान, तन्नुम बेगम, सानिया बेगम, मोहम्मद अतिक, इम्रान खान, मोहम्मद लईब आदीसह बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित यावेळी होते.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.